नमस्कार मैत्रिणींनो, Charu's Klassy Fashionमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वन टक्स ब्लाऊजचा एक पद्धत दाखवलेली होती पहिली. आज आपण दुसरा प्रकार बघूया. दुसऱ्या पद्धतीने वन टक्स ब्लाऊज कसं कटिंग केलं जातं ते पण मी तुम्हाला शिकवणार आहे. तर चला बघूया. सर्वात आधी मापं बघूया. उंची 13.5, अप्पर चेस्ट 32, मेन चेस्ट 35.5, तर इथे राऊंड फिगर 36 घेऊ आपण. कमर 27, शोल्डर 15, आर्महोल 14.5 आणि बाही उंची आहे 4 इंच, दंडघेर 11.5 आहे. पुढचा गळा 7.5 आणि मागचा गळा 10.5. तर चला बघूया आता याचं आपण पहिल्यांदा ड्राफ्टिंग काढूया. तर आता सर्वात आधी उंची टाकूया. उंची आहे 13.5, 13.5 अधिक 1 14.5, 14.5वर मार्क केलं. या बाजूला सुद्धा 14.5वर मार्क केलं. सरळ रेषा आखून घ्यायची, पूर्ण पूर्ण सरळ रेषा. ठीक आहे. आता इकडनं 2 इंच मार्क करायचं, 2 इंचावर 2 इंच इकडे ह्या बाजूला एक्स्ट्रा ठेवायचं आहे. पेपरवर ठेवताना 2 इंच एक्स्ट्रा ठेवून ही रेषा मारायची आधी. हे बघा अशा पद्धतीने. आता मापं आपल्याला याच्या पुढे टाकायचे. ठीक आहे. तर शोल्डर घ्यायचा आहे 5.5, मुंढा उंची 5.25, शोल्डर जितकी आहे वर तितकी खाली पण मार्किंग करून घ्यायचं, जोडून घ्यायचे आहे पॉईंट्स. ही झाली मुंढा उंची आणि ही झाली चेस्ट लाईन. आधी आपण बॅक पार्ट तयार करतो आहे. आता बॅक पार्टसाठी चेस्ट लाईनवर आधी चेस्ट लाईनचं माप टाकायचं. तर चेस्टचं माप अप्पर चेस्टचं घ्यायचं आहे बॅक पार्टसाठी. तर अप्पर चेस्ट आहे 32, तर 32चा चौथा 8, 8वर मार्क केलं आणि 1.5 इंच इथे मार्जिन. आणि इकडे कमरेचं माप टाकायचं आहे. तर कमर आहे 27, 27चा चौथा 6.75, 6.75 अधिक 1 इंच बॅकला टक्स रुंदीसाठी 1 इंच आणि 1.5 इंच मार्जिन.
जोडून घ्यायचं आहे. ही झाली आपली फिटिंग लाईन आणि ही झाली मार्जिनची लाईन. हा झाला आपला बॅक पार्टचा डायग्राम. आता मुंढ्याचं माप टाकूया. तर मुंढाचं माप मुंढा घेर टाकताना इथे क्रॉसमध्ये 1 इंच घ्यायचं आहे, 1 इंच, आणि फिटिंग रेषेपासून आतल्या बाजूला 0.75 इंचावर मार्क करायचं आणि याचा अर्धा घ्यायचा, मुंढा उंचीचा अर्धा, किंवा हे जे आपण फिटिंग रेषेपासून आतमध्ये घेतले 0.75 इंच, तिथून तर इथपर्यंत हे किती माप आहे ते बघायचं. याला 1.75, तर इकडे सुद्धा मुंढा उंचीवर 1.75वर मार्क करायचं आणि हा पॉईंट, हा पॉईंट आणि इथून आपला बॅकचा मुंढा घेर द्यायचा आहे, मुंढ्याचा आकार. तर बघा अशा पद्धतीने हा असा मुंढा आकार बॅकचा आपला रेडी झाला. अशा पद्धतीने बॅक मुंढा आकार द्यायचा आहे. इथून वरून हे अर्ध्या इंचावर आपलं शोल्डर पट्टीमध्ये जाणार आहे. ठीक आहे, आता मोजून आपण इथे आर्म होल किती आहे आपलं 14.5. तर आर्म होलनुसार ही मुंढा उंची आपली कमी जास्त होत असते. तर आता इथे आपण बघूया 14.5 आपली बरोबर येतोय का मुंढा आकार. इथून खाली या रेषेवर मोजताना कधी असा मुंढा आकार मोजायचा नाही. ठीक आहे, याच्या खाली आपण कारण बाही जेव्हा जोडतो आपण तर इथून अर्ध्या इंचापासून आपण जोडतो. ठीक आहे, तर तिथून आपल्याला हे असं मोजून घ्यायची आहे. हे बघा, हे बघा बरोबर 7.25 म्हणजे 14.5चा आपला मुंढा घेर इथे बरोबर आलेला आहे. शोल्डर पट्टीचं माप टाकूया. तर शोल्डर इथे रेडी शोल्डर 2.5 इंच हवी आहे आणि 0.75 इंच त्याच्यामध्ये मार्जिन ठेवायचं आहे आपण. तर 3.25 वर मार्क करायचं. 2.5 अधिक 0.75 इंच 3.25 येतं. तर इकडनं मुंढा उंची जी आहे तिकडनं आपल्याला शोल्डर पट्टी मोजायची आहे आणि जे उरलेलं माप असणार आहे ते आपलं गळा रुंदीचं माप असणार आहे. ठीक आहे, आता आपला गळा उंचीचं माप टाकायचं. तर गळा उंची इथे आहे 10.5, तर इथून क्रॉसमध्ये 10.5वर माप टाकायचं आणि आपली गळा रुंदी इथे आलेली आहे 2.25, तर इथे 2.75वर मी मार्क करते.
3.25 3 इंच जितका ब्रॉड आपल्याला हवा असेल, मी हे बघा किती घेते, 3.25 तर 3.5 घेते मी इथे. आपण ब्रॉड जितका आपल्याला हवा असेल त्याप्रमाणे आपण बॅकला खालून वाढवायचं आहे, वरून नाही. ठीक आहे. गळा उंची, ही गळा रुंदी इकडे वाढवायचं नाही, इथे खालच्या बाजूला वाढवायचं आहे तुम्हाला. त्याप्रमाणे आपला हा ब्रॉड गळा असा येणार आहे. ठीक आहे. हा असा शेप द्यायचा. हा झाला आपला बॅक पार्ट. तर आपण आता कटिंग करून घेऊया. इथून कटिंग करायच्या आधी, कारण दोन्ही पार्ट एकाचदा आपण काढतोय, तर इथे 1 इंच फ्रंटसाठी 1 इंच वाढवायचं आहे आपल्याला. तर 1 इंच आपण मार्क करून कटिंग करून घेऊया दोन्ही पेपर. 1 इंच वाढवायचं आहे. आता मी हे कटिंग करून घेते. तर आता हा आपण बॅक पार्ट कट करून घेतलेला आहे. दुसऱ्या पेपरवर आपण 2 इंच पहिल्यांदा या बाजूने 2 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. सरळ रेषा आखून घ्यायची. आता हा बॅक पार्ट ह्या 2 इंच जे आपण घेतलेला आहे तिथून त्या रेषेवर बॅक पार्ट लावून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि जसं तसा आखून घ्यायचा. तुम्ही हवं तर बॅक पार्ट आधी सेपरेट करून घ्या आणि मग दुसऱ्या पेपरवर हा असा दाखवते त्याप्रमाणे आखून घ्यायचं.
बॅक पार्ट बाजूला ठेवला. हे अशा पद्धतीने ही पूर्ण रेषा आखून घ्यायची. जे आपण हे बघ, हे झालं आपला बॅक पार्ट आपण आखून घेतला आहे. आता इथे वन टक्सची मापं टाकायची आहेत आपल्याला टक्सची. तर सर्वात आधी आपण मुंढाचा आकार देऊया, फ्रंटचा मुंढा आकार. तर इथून आपण घेतलेला आहे 5.25, इथून 5.5, आता इथून हा जो बॅकचा मुंडा, आपला बॅकचा मुंडा आकार आहे तिथून खाली अर्ध्या इंचावर मार्क करायचं आणि मुंडा उंचीचा अर्धा, आणि इथून आतल्या बाजूला 2 रेषा आतमध्ये यायचं आणि इथून ही तिरकी रेषा मारायची अशी. आणि आता हा फ्रंटचा मुंढा आकार द्यायचा. हे बघा, अशा पद्धतीने याला जोडायचं. हा झाला आपला फ्रंट मुंड्याचा आकार. हा झाला आपला फ्रंट मुंड्याचा आकार. आता इथून शोल्डर पट्टीचं 3.25, इथून फ्रंटचा आपला गळ्याचा आकार आहे द्यायचा आहे आपल्याला. गळा उंची इथे आहे 7.5. क्रॉसमध्ये गळा उंचीचं माप टाकायचं. इथून सरळ रेषा, गळा रुंदी आहे आपली 2.25, तर इथे अडीच 2.75 वर मी मार्क करते, 2.75. आणि हा गळ्याचा आकार, हा झाला आपला फ्रंट गळ्याचा आकार. तुम्ही कोणताही आकार देऊ शकता तिथे तुम्हाला हवा तो. आता मी गोल तुम्हाला दाखवण्यासाठी किंवा बघा हे असा पानगळा सुद्धा आपण देऊ शकतो, पानगळा देऊ शकतात किंवा हा असा इथून हा असा क्रॉस जोडून असा गळा सुद्धा तुम्ही घेऊ शकतात. थोडा बाहेर येऊ द्यायचा हा आणि इथून असा जोडायचा. हे बघा, असे तुम्ही वेगवेगळे आकार देऊ शकतात. तर आता आपण टक्स घेऊया इथून.
टक्ससाठी आता आधी फ्रंटला आपल्याला किती वाढवायचं आहे, इथे फ्रंटला आधी आपण 0.75 इंच वाढवून घ्यायचं आहे खालच्या बाजूला. बॅकला आपण पूर्ण उंची अधिक 1 इंच जसाचा तसा आपण आखून फ्रंटसाठी खालच्या बाजूला 0.75 इंच वाढवायचं आहे. इथे 0.75 इंच ही रेष जोडून घ्यायची. ठीक आहे. टक्स उंची छातीचा चौथा म्हणजे मेन चेस्टचा चौथा अधिक 1 इंच, मेन चेस्ट 36चा चौथा 9, 9 अधिक 1 10, इथे 10वर मार्क करायचं. आणि इथून पुन्हा तेच टक्स रुंदीचं माप छातीचा दहावा घ्यायचं अधिक 0.25 इंच. छातीचा दहावा आहे 3.6 अधिक 0.25 इंच म्हणजे 3.5 अधिक 3.75, 3.75च्या पुढे एक रेषा. हे असं इथे टक्स रुंदीचं माप खाली सुद्धा तसंच घ्यायचं आहे, 3.75 आणि एक रेषा म्हणजे छातीचा दहावा अधिक 0.25 इंच घ्यायचं इथे. ही अशी रेषा ओढून घ्यायची. हा झाला आपला मेन टक्स म्हणजे वन टक्सचा मेन टक्स. आता आपल्याला इथे छातीनुसार टक्स घ्यायचा आहे, तर इथे मी घेणार आहे 1.5 इंचचा टक्स. म्हणजे कसं घ्यायचं टक्स कसा घ्यायचा प्रत्येक छातीनुसार, तर अप्पर चेस्ट आणि मेन चेस्ट याच्यामधील जे जसे मापं असतात ना, जसं 2 इंचाचा जर फरक असेल अप्पर चेस्ट आणि मेन चेस्टमध्ये तर तिथे 2 इंचाचा टक्स द्यायचा, म्हणजे इकडे 1 इंच आणि या बाजूला 1 इंच असं. ठीक आहे. आणि जर छातीमध्ये 3 इंचाचा फरक असेल तर 2.5 इंचाचा टक्स द्यायचा, आणि जर 4 इंचाचा फरक असेल तर 3 इंचाचा टक्स द्यायचा, 3 किंवा 3.5 इंच देऊ शकतो. तर आता इथे मी घेते 3 इंचाचा, म्हणजे 1.5 इंच या बाजूला आणि 1.5 इंच या बाजूला, 1.5 इंच या बाजूला, अशा पद्धतीने हा जोडून घ्यायचा आहे. इकडे 1.5 इंचावर हा झाला टक्स तयार. आता हा 1.5 इंच म्हणजे 3 इंचाचा टक्स आपल्याला ॲडजस्ट करायचा आहे, तर आपण एका बाजूला न देता या बाजूला आपल्याला 1.5 इंच या बाजूला वाढवायचं.
या बाजूला 1.5 इंच टक्स वाढवायचा आहे, 1.5 इंच इकडे आणि 1.5 इंच या बाजूला, असं दोन्ही बाजूला हा टक्स आपल्याला ॲडजस्ट करायचा. आता इकडे वरच्या बाजूला इथे टक्स नाही आहे, हा क्रॉसमध्ये इथे जोडून घ्यायचं. खाली जिथे 1.5 इंच आपण वाढवला आहे तिथे इथे वाढवून घ्यायचं. आणि या बाजूला सुद्धा गळा उंची जी आहे आपल्या, ही गळा उंची इथून इकडे जोडून घ्यायचं अशा पद्धतीने. ठीक आहे. आता काय करायचं, इथून हा जो आपण 1.5 इंच इकडे वाढवून घेतलेला आहे, इथून इकडे क्रॉसमध्ये इतकं इथे, किंवा काय करायचं सर्वात सोपं, हे जो बॅक पार्ट आहे आपला, बॅक पार्ट इथे ठेवायचा. ठीक आहे, इथे आणि इथे मार्क करून घ्यायचं बरोबर इथे ठेवून, हे बघा इथे मार्क करायचं आणि या बाजूने सुद्धा गळा उंचीकडनं सुद्धा इथे मार्क, हे बघा बरोबर इथे आलेलं आहे. म्हणजे हे इथून इकडे क्रॉसमध्ये जॉईन करायचं आणि इकडनं या बाजूला क्रॉसमध्ये जॉईन करायचं. हे बघा अशा पद्धतीने आपला हा फ्रंट पार्टसुद्धा रेडी झालेला आहे. आता आपण कटिंग करून घेऊया. हे बघा आता फ्रंट मुड्डा कट करून घ्यायचा. या बाजूने सुद्धा हे बघा, तर हा झाला आपला फ्रंट पार्ट कट करून. आता बघा वन टक्स ब्लाऊज आहे त्यामुळे टक्स जास्त मोठा द्यायचाच प्रयत्न करायचा, जास्त जितका मोठा टक्स असेल, कारण याला उभार आला पाहिजे. पफ येण्यासाठी टक्स रुंदी मोठीच घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने हे बघा आपण जेव्हा कटिंग करून जेव्हा आपण स्टिचिंग करू हा टक्स असा, हे बघा असा ठेवायचा इथे. हे बघा हा असा मस्त याचा पफ खूप सुंदर येतो आणि खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला पेपर कटिंग करायला शिकवलं आहे मैत्रिणींना. तर बघा किती सुंदर दिसतं हे पेपर कटिंग आणि कापडावर सुद्धा असाच पफ खूप सुंदर येतो याचा. तर तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा कटिंग. तर हा झाला आपला बॅक पार्ट आणि फ्रंट पार्ट. ठीक आहे, आता मी तुम्हाला बाही कटिंग दाखवते. तर आता आपण बाही कटिंग बघूया. तर यासाठी मी ही डबल फोल्ड करून घेतलेला आहे. आता बाही कटिंगसाठी मी पेपरवर तुम्हाला कटिंग दाखवते मैत्रिणींना. तर बाही उंची आहे 4 इंच, 4 अधिक 1 5 इंच. अस्तरचं ब्लाऊज असेल तर 1 इंच ॲड करायचं आणि बिना अस्तरचं असेल तर 1.5 ते 2 इंच ॲड करून घ्यायचं. तर इथे आता मी 4 अधिक 1 5 घेते, 5 इंच. या बाजूला सुद्धा 5 इंच. सरळ रेषा आखून घ्यायची. आता कॅप हाईट टाकायचं. कॅप हाईट इथे 2.5 इंच घेतलंय मी, 2.5 इंच. इकडनं सुद्धा 2.5 इंच. ही सुद्धा रेषा आखून घ्यायची. ही झाली कॅप हाईटची रेषा आपली. आता इथून क्रॉसमध्ये आपल्याला आर्म होलच्या अर्धा माप टाकायचं आहे. आर्म होलचा अर्धा वजा पाव इंच, म्हणजे पाव इंच कमी घ्यायचं. आर्म होल आहे इथे 14.5, तर 14.5चा अर्धा 7.25. ठीक आहे, तर 7.25मधनं पाव इंच कमी करायचं म्हणजे 7 इंच क्रॉसमध्ये टाकायचं इथे क्रॉसमध्ये, आणि इथे 1.5 इंच मार्जिन. आता हे इथे जोडून घ्यायचं क्रॉसमध्ये आणि इथून 1 इंच 1 इंचावर इकडे आणि ह्या क्रॉसचा अर्धा माफ करायचं, इथे आलं. आणि याच्या खाली आणि वर पाव इंच अधिक एक रेषा, पाव इंच अधिक एक रेषा असं माप टाकायचं. आणि इथे ह्याच्या खाली पाव इंच मार्किंग करायचं. आणि आता हा आकार देऊन घ्यायचा. हे बघा, इथून हा पॉइंट इथून असा जोडायचा, इथून इथून असा इथे घ्यायचा आहे खाली, ठीक आहे. हा इथे इथून असा घेऊन हा इथे 1 इंचावर जोडायचा. हा झाला आपला बॅकचा मुंडा आकार. आणि इथूनच हा इथे जर खाली आपण दिलेला आहे ह्या पॉइंटला इथे जोडायचा, हा इथे, आणि इथून घेऊन हा इथे 1 इंचावर, दोन्ही पॉइंट 1 इंचावरच जोडायचे. हा झाला आपला मागचा आणि पुढचा मुंढ्याचा आकार. आता खाली दंडघेराचं माप टाकायचं. दंडघेर किती इथे 11.5, तर 11.5चा नाही अर्धा, 11.5चा अर्धा येणार 5.75 आणि 1.5 इंच मार्जिन. हे पॉइंट जोडून घ्यायचे. ही झाली आपली बाही कटिंगचा डायग्राम. कट करून घ्यायचं. हा बघा, हे आपलं फिटिंगचं. आता इथे वर पण थोडासा नॉच मारून घ्यायचा मध्यभागी. हे हा झाला आपला फ्रंटचा मुंडा आकार. इथे थोडासा नॉच मारायचा म्हणजे लक्षात राहतं की हा फ्रंटचा मुंडा आकार आहे. तर ही झाली आपली 4 इंच बाहीची कटिंग. तर मैत्रिणींनो, तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा, अगदी व्यवस्थित बाही बसते ही. तर मैत्रिणींनो, कसा वाटलं तुम्हाला पेपर कटिंग आजचं? आशा आहे तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि बेल आयकॉन पण नक्की क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला मी जे पण व्हिडिओ पाठवते तर सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ते मिळतील. तर भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.